ओसाड गावचा पाटील काय करतो, काम नसल्यानं साहजिक टाइमपास करू शकतो. काहीसं असंच राज्याच्या राजकारणात झालं आणि धुरळा उडाला. मे महिन्यात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं वादग्रस्त विधान केलं होतं. ओसाड गावचा पाटील ज्याप्रमाणे काहीच करायला नाही म्हणून टाइमपास करू शकतो, तसंच माणिकराव कोकाटे विधान परिषदेत रमी खेळताना दिसून आले. त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओवरून त्यांनी सारवासारव करणारं उत्तर दिलं, जे मनापासून त्यांनाही पटलं नसेल. कृषी मंत्र्यांच्या या व्हिडिओनंतर विरोधी पक्ष म्हणावा तितका आक्रमक झाला नसला तरी संघटना आक्रमक झाल्या. लातूर इथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे कार्यकर्ते आले. त्यांनी माणिकराव कोकाटेंच्या विरोधात सुनील तटकरेंना निवेदन दिलं, पण हे करताना त्यांनी तटकरेंच्या समोर पत्ते फेकले. छावा संघटनेचे कार्यकर्ते इथून बाहेर पडले आणि शेजारच्या हॉलमध्ये गेले. तिथं लगोलग राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण पोहोचले. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह छावा संघटनेच्या vijaykumar ghadge पाटलांना मारहाण करायला सुरुवात केली. कृषी मंत्री सभागृहात रमी खेळत बसले. त्याबाबत कारवाई करण्याचं निवेदन छावा संघटनेचे कार्यकर्ते घेऊन गेले आणि त्यांनाच लाथाबुक्क्यांनी मारण्यात आलं. असं हे प्रकरण. पण नेमकं काय झालंय, मिनिट टू मिनिट काय घडलं, मारहाण झालेल्या विजयकुमार घाटगेंचं म्हणणं काय, vijaykumar ghadge कोण आहेत, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर या प्रकरणाची सुरुवात झाली ती माणिकराव कोकाटेंपासून. शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल केला. यामध्ये माणिकराव कोकाटे सभागृहात बसलेत आणि आपल्या मोबाईलवर रमी गेम खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसून येत होतं. माणिकराव कोकाटे पहिल्यांदाच मंत्री झालेत, पण मंत्री झाल्यापासून त्यांची कारकीर्द सातत्यानं वादग्रस्त ठरते. 1 रुपयात पीक विमा योजनेबाबत बोलताना भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही असं ते म्हणाले होते. कर्जमाफी मिळाल्यानंतर शेतकरी उधळपट्टी करतात असंही म्हणाले होते. अवकाळी पावसाळ्यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करावेत असं विचारल्यानंतर काय ढेकळाचे पंचनामे करायचा का असेही ते म्हणाले होते. कृषी मंत्रीपद हे संवेदनशील मंत्रीपद असतानाही त्यांनी हे मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असं म्हणत गावाला ओसाड डिक्लेअर करून टाकलं होतं. थोडक्यात सांगण्याचा सारांश इतकाच की फक्त एकच व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून माणिकराव कोकाटेंच्या विरोधात जनमत तयार झालं नाही, तर सातत्यानं असंवेदनशील वक्तव्य करत राहिल्यानं सभागृहात रमी खेळण्याच्या व्हिडिओवर चौफेर टीका होऊ लागली. यावर माणिकराव कोकाटेंचं स्पष्टीकरण आलं, ज्यात ते म्हणाले, वरिष्ठ सभागृहात काय घडलं याच्या बातम्या पाहण्यासाठी मी मोबाईलवर यूट्यूब पाहत होतो, तेव्हा रमीची जाहिरात आली जी मी स्किप करत होतो असं कोकाटे म्हणाले. आता जाहिराती स्किप करण्याचं बटन कुठं येतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. या व्हिडिओत स्पष्टपणे कोकाटे रमी खेळताना दिसत होते. पर्यायानं कोकाटे पुन्हा एकदा तोंडावर पडले. आता पुढे काय, तर या स्पष्टीकरणानंतर अनेक संघटना आक्रमक झाल्या. अशातच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. लातूर इथे त्यांचा कार्यक्रम होता आणि या दरम्यान सुनील तटकरेंची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे vijaykumar ghadge पोहोचले. त्यांनी तटकरेंना कोकाटेंचा राजीनामा घेण्याचं निवेदन दिलं. या निवेदनादरम्यानच घाटगेंनी तटकरेंच्या समोर पत्ते फेकले आणि घोषणा दिल्या. भर पत्रकार परिषदेत ही घटना घडल्यानं उपस्थित असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याशिवाय पर्याय नव्हता. हे कार्यकर्ते निवेदन देऊन तिथून निघाले आणि शेजारच्याच हॉलमध्ये जाऊन बसले. त्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण छावाचे vijaykumar ghadge ज्या हॉलमध्ये बसले होते तिथं आले आणि त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. सूरज चव्हाण घाटगेंना कोपराने पाठीत मारताना दिसून येत होते. राष्ट्रवादीचा जमाव छावा संघटनेच्या vijaykumar घाटगेंना मारहाण करताना दिसत होता. त्यानंतर मात्र तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्या, कारण रमी मंत्री खेळत होते, त्यांच्यावर कारवाई करा म्हणून निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांनाच मारहाण केली जाते. पोलीस येईपर्यंत ही मारहाण सुरूच होती. या दरम्यान मारहाण नको म्हणून काही जण ओरडत होते, तरीही सूरज चव्हाण थांबायला तयार नव्हते. या घटनेनंतर रविवारी रात्री छावा संघटना लातूरच्या रस्त्यावर उतरली. औसा रोडवर अजित पवारांचे पोस्टर फाडून आक्रमक झाली. या मारहाणीनंतर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, ज्यात त्यांनी सांगितलं की manikrao kokate यांचा राजीनामा घ्यावा म्हणून आम्ही सुनील तटकरेंना निवेदन द्यायला गेलो होतो, त्यांना घरी पाठवा असं सांगितलं. यानंतर आम्ही दुसऱ्या हॉलमध्ये बसलो असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे गुंड आले आणि त्यांनी आम्हाला मारहाण सुरू केली. सत्तेचा माज काय असतो तो आम्हाला बघायला मिळाला. अजितदादा, आज तुमच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. निवेदनाला जर तुम्ही लाथाबुक्क्यांनी प्रतिसाद देत असाल तर त्याचा हिशोब होणार, याचा राजकीय हिशोब तुम्हाला चुकवावा लागणार असं घाटगे म्हणाले. मारहाण प्रकरणात केंद्रबिंदूवर आलेत ते राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हे लातूर जिल्ह्यातले. सर्वसामान्य घरातून राजकारण सुरू केलेल्या सूरज चव्हाणांचं कौतुक होत असे. अजित पवारांनी बंडखोरी केल्यानंतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपैकी अजित पवारांसोबत जाणारे ते पहिले पदाधिकारी होते. या संपूर्ण घटनेनंतर सूरज चव्हाण माध्यमांसोबत बोलताना म्हणाले की त्यांनी आपल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याविषयी अपशब्द वापरले. त्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना अनावर झाल्यामुळे हे पाऊल उचललं. त्यांनी त्यांची मागणी संविधानिक पद्धतीनं करायला हवी होती. ती मागणी करताना त्यांनी असंविधानिक शब्दांचा वापर केला. तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली, पण त्या कार्यकर्त्यांनी अपशब्द वापरला. बाहेर जाताना त्यांनी अपशब्द वापरल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्याला अशा पद्धतीनं प्रतिसाद दिला. सत्तेत आहोत याचा अर्थ कुणीही येऊन आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर बोलेल तर अशाच पद्धतीनं उत्तर देणार, असंही सूरज चव्हाण म्हणाले.
दरम्यान काल झालेल्या राड्यानंतर आज राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare धाराशिव दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांच्या या दौऱ्याकडे आता सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. दरम्यान मारहाणीनंतर आता तटकरेंच्या उर्वरित दौऱ्यातून सूरज चव्हाण यांना वगळण्यात आल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. तर सूरज चव्हाण यांनीही झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. पण या घटनेनंतर राज्यातलं वातावरण चांगलंच तापलंय. विविध शेतकरी संघटनांनी vijaykumar ghadge आणि छावा संघटनेला पाठिंबा जाहीर केलाय. सूरज चव्हाण या संघटनांच्या रोषाच्या केंद्रबिंदूवर आले. आज लातूर बंदची हाक देखील या संघटनांकडून देण्यात आलेली आहे. आणि कृषी मंत्री ही ओसाड गावची पाटीलकी समजल्या जाणाऱ्या कोकाटेंना थोडं का होईना काम मिळालंय. अर्थात ही पाटीलकी जाणार का याचं उत्तर मात्र मिळालेलं नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.